गरोदरपणात माहेरी आलेल्या गरोदर लेकीला घेऊन रस्ता ओलांडताना भरधार वेगाने आलेल्या ट्रकने धडक दिली आणि 8 महिन्याच्या गरोदर महिलेसोबत तिचं पोटातील बाळ आणि आईचा पण दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नाशिक रोड येथील मुक्तिधाम मंदिरासमोर घडली. नागरिकांना रोजचा जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. अशात मंगळवारी संध्याकाळी या रस्त्यावरून एक अपघात घडला. या अपघातामध्ये आई आणि गरोदर मुलगी रस्ता ओलांडत असताना भरधार वेगाने आलेल्या ट्रकने त्यांना चिरडलं आणि या भीषण अपघातामध्ये 50 वर्षीय आईचा जागीच मृत्यू झाला, तर तिच्या गरोदर मुलीला आणि तिच्या पोटातील बाळाला उपचारात देखील दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बिटकोहून मालधक्का रोडकडे जाणारी ट्रक भरधार वेगाने येत होती. नियंत्रण सुटलेल्या या ट्रकने प्रथम कारला धडक दिली, त्यानंतर बाजूला उभे असलेल्या 2 रिक्षांनाही धडक दिली. यानंतर रस्ता ओलांडणाऱ्या मायलेकींवर गाडी चढवली. अपघातानंतर जखमींना नागरिकांनी तात्काळ बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच सुनीता भीमराव वाघमारे वय 50 वर्षे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातात सुनीता वाघमारे यांची 8 महिन्याची गरोदर असलेली मुलगी शीतल प्रेमचंद्र केदारे हिचा उपचारादरम्यान एका खाजगी रुग्णालयामध्ये मृत्यू झाला. यानंतर अपघातामुळे शीतलचे बाळ रात्रीच दगावले, तर उपचारादरम्यान शीतलचाही दुर्दैवी मृत्यू झाला. बाळंतपणासाठी ती माहेरी आली होती. अतिक्रमण आणि वाहतुकीच्या गोंधळामुळे निष्पाप मायलेकींचा आणि जन्माला येण्यापूर्वीच बाळाने प्राण गमावल्यामुळे नागरिकांनी एकच आक्रोश केला. आपल्या 8 महिन्याच्या गरोदर मुलीला आणि तिच्या तान्हुल्या बाळाला हरवल्यानंतर कुटुंबांनी एकच आक्रोश केला आणि पाहणाऱ्यांचे डोळेच पाणवले. काळाने ह्या तिघांवर अगदी घाला घातला आणि क्षणात सगळं संपलं. ही दुर्दैवी घटना नाशिकमधील मुक्तिधाम मंदिरासमोर मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडली.